शिर्डी येथील काही भाविक भक्त थेट सायकलचा प्रवास करत काशी या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणचं पवित्र जल घेऊन ते सायकलींचा प्रवास करत पुन्हा एकदा शिर्डी येथील साईबाबांच्या चरणी आणि नवनाथ महाराजांच्या चरणी ते अर्पण करतात. काय आहे सविस्तर आढावा बघूया. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar. भक्ती आणि शक्तीचे उदाहरणं हे आपण मोठ्या प्रमाणात बघितली. शिर्डी येथील भाविक भक्त हे सायकलचा प्रवास करत तब्बल 16 ते 17 दिवसांचा प्रवास करत तीर्थक्षेत्र काशी या ठिकाणी जातात आणि तिथलं पवित्र जल घेऊन ते पुन्हा एकदा साईबाबांच्या शिर्डीकडे आणि नवनाथ महाराजांच्याकडे परत येतात. तब्बल 15 ते 16 दिवसांचा तो प्रवास, त्यांचा एकंदरीत प्रवास कसा असतो आणि त्या ठिकाणी कुठली प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे बघूया सहारा समाचारच्या आढाव्यामध्ये. दिनांक 24 जुलै 2025 रोजी त्यांना सकाळी 7 ते 8च्या सुमारास हे सर्व भाविक सायकलींचा प्रवास करत जबलपूर आणि असे करून महाराष्ट्रामध्ये ते पोहोचले आणि ते अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक या ठिकाणी त्यांना महादेव संस्थान या ठिकाणी चहापानचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी त्या भाविक भक्तांची काय प्रतिक्रिया आहे बघूया सविस्तर आढावामध्ये. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवर. आपल्यासोबत शिर्डी ते काशी या तीर्थस्थळावरून कावड यात्रेचे जे पदाधिकारी आहेत, जे आपले भाविक भक्त आहेत ते आहेत. दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही शिर्डीवरून, शिर्डीजवळ आमचं गाव आहे डोरळ, तिथं आमचं नवनाथ मंदिर आहे मोठं.
हां हां हां
त्याचा आमचा भंडारा असतो 9 दिवसाचा.
हां हां
तर त्याच्यासाठी आम्ही काशीला जातो.
अच्छा.
शिर्डीवरून आम्ही ट्रेननं जातो काशीले.
हां हां
काशीहून जेल घेऊन आम्ही येताना सायकल तिथं खरेदी करतो. सायकलवर परत पुन्हा आम्ही शिर्डीला येतो आणि ते जेल आम्ही पहिले साईबाबाला चढितो. साईबाबाला केल्यानंतर आमच्या नवनाथ महाराज आमची मिरवणूक होते.
हां हां
तिथं आमचं शेवटच्या दिवशी आमची भव्यदिव्य मिरवणूक झाल्यानंतर आम्ही अभिषेक करतो.
जवळपास किती किलोमीटरचा प्रवास आहे आपला
आमचा प्रवास हा 1400-1500 किलोमीटरचा प्रवास आहे.
सायकलने?
आम्ही टोटल सायकलीवर 18 दिवसामध्ये काशी ते शिर्डी 18 दिवस लागतात आणि जायला 2 दिवस, तिथं 2 दिवस, म्हणजे असे 25 दिवस आमचा रूट आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे म्हणजे आमचं 21 वर्ष आहे. पहिलं आम्ही पैदल गेलो 15 वर्षे, नंतर तिथून पुढं आम्ही कोरोना चालू झाला त्याच्यानंतर आम्ही सायकल प्रवास चालू केला.
हां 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 जवळपास 15 वर्ष झाले, 21 वर्ष झाले.
आणि 21 वर्ष आमचे 21 वर्ष झाले आम्हाला, ते 21 वर्ष चालू आहे.
किती वर्षापासून करून आले? अच्छा, बरोबर.
दरवर्षी जातो आम्ही.
हां हां हां
दरवर्षी आमचा हाच रूट आहे. जसं जबलपूर किंवा मिर्जापूर, जबलपूर असं इकडून मधून मधून येतो आम्ही.
हां हां
आणि इकडनं आता पांढुर्णा, वरुड या याने येतो आणि इकडं अंजनगाव सुर्जी असंच शेगाव मार्गे आमचे मुक्काम ठरलेले असतात.
अच्छा. हां हां मधात मग मुक्काम वगैरे कुठं असते? हां हां
आता जसं मंगला माताला होतो, आता मंगला मातावरून आम्ही डायरेक्ट देवरी फाट्यावर जाणार येतोळा मंदिरमध्ये, तिथून नेल्यानंतर शेगावच्या पुढं गोन्नापूर म्हणून आहे.
अच्छा. हां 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 हां
असं आमचे मुक्काम दर मुक्काम ठरलेलं असतं, शिर्डीपर्यंत ठरलेलं असतं.
शिर्डीपर्यंत.
आणि आमची ही सगळी टीम एकाच गावची आहे, आसपासचे खेड्याभरले.
ठीक आहे. हां हां
आम्ही सायगावच्या आसपास असतो, कोणी 4 किलोमीटर आहे, कोणी 5 किलोमीटर आहे आणि आम्ही सगळे एकाच.
एकूण किती लोक आहे आपण?
एकूण आम्ही 39 लोक आहे, 39 लोक यावर्षी.
39. आणि 39 सायकल आहे समजा.
39 सायकल या एकाच ठिकाणी घेतलेले आम्ही तिथं. आणि स्वतःच्या खर्चाने, स्वतःच्या खर्चाने सायकल घेतो, स्वतःचे खर्च स्वतः करतो, कोणाकडून काही घेत नाही, कोणाचं काही हे करीत नाही.
हां हम्म.
असा आमचा दिनक्रम आहे. वर्षातून आम्ही एकदा एवढं म्हणजे योगदान करतो बस, वर्षातून एकदाच.
ठीक आहे, ठीक. धन्यवाद काका. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.